मित्रांनो, श्रद्धा हे परमार्थांचे मुख्य भांडवल असते. समाधान हे सर्वस्व आहे अशी श्रद्धा प्रत्येकाने ठेवावी. ज्याप्रमाणे थर्मामीटरने आपला ताप आपल्याला पाहता येत असतो ना, त्याप्रमाणे साधन करताना नक्कीच आपले आपल्याला समाधान किती झाले हे देखील पाहिले पाहिजे. सध्या जेवढा रिकामा वेळ आपल्याला मिळतो तितका सगळा आपण नक्कीच भगवंतांकडे लावत नसतो. म्हणून दिवसातून काही वेळ तरी अत्यंत नियमाने तुम्ही भगवंतांच्या नामस्मरणात घालवायचा तुम्ही निश्चय करावा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि उत्तम गोष्ट आहे. आजचा बाळूमामांचा संदेश तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण भरपूर पुण्यामुळेच हा संदेश तुमच्या समोर आलेला आहे. म्हणून प्रेमळ भक्ता, जेवढाही तुझ्याकडे वेळ शिल्लक आहे तेवढा वेळ मात्र मला नक्कीच दे आणि मी जे काही आज तुला सांगत आहे त्या प्रत्येक शब्दांना तुला शांत मनाने ऐकायचे आहे आणि त्यांचा तुला उपयोग देखील करायचा आहे. कारण लक्षात ठेव, अशक्य अशी गोष्ट कोणतीच नाही. ज्याच्या पाठीशी असतील बाळूमामा ते प्रत्येक गोष्टी करतील शक्य, हे नक्कीच खरे. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहो. नक्कीच मी म्हणजे अमुक एक अशी आपल्याला अस्तित्वाविषयी जशी खात्री असते ना, तशी देव आहे अशी देखील आपल्याला खात्री पाहिजे. आपले सद्गुरूच देव आहेत अशी आपली एकदा जरी खात्री झाली म्हणजे आपल्या सद्गुरूंच्या ठिकाणी भाव आहे असं देखील आपल्याला म्हणता येईल. माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे, माझ्या आज्ञेत राहणे व नामस्मरण निस्वार्थ मनाने करणे, सर्व भूती भगवद्वा ठेवून कुणाचे मन न दुखवणे, परमात्माचं सर्व करतो अशी भावना प्रत्येकाने ठेवावी. ही प्रत्येकासाठी नक्कीच चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात नक्कीच ठेवायचं आहे, स्वतःचे मनच स्वतःला जास्त खाते. आता याला काय करावे? आपली पापे मनात आणू नयेत. काल झालेले आज नाही सुधारता येणार, पण चालू क्षण मात्र नक्कीच दवडू नका. निराश कधी तुम्ही होऊ नका. खरोखर भगवंतांचा विचार पडणे याहून दुसरे मोठे पाप देखील नाही. नक्कीच प्रल्हादाने एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही. त्या नामानेच तो तरला, त्या भावनेनेच तो उद्वार नक्कीच उद्वरून गेला. भगवंतांकडे एकदा दृष्टी लागली की नक्कीच बाकीच्या चा त्याग आपोआप आपला होऊन जातो.
देव हवा असे वाटणे ही मात्र नक्कीच देवाची बुद्धी आणि विषय हवा असे वाटणे ही मात्र प्रत्येकाच्या देहाची बुद्धी हे नक्कीच खरे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, अब्रूने जगता यावे, इतका पैसा जवळ असला की मग मात्र माणूस भरपूर श्रीमंत आहे. नक्कीच प्रपंचांचे बंधन सुटावे लागते, जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते. जो आस्तिकच्या आश्चर्य नक्की आश्रयाखाली राहतो त्याला संसार आहे असे समजावे. तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा नक्कीच संसार व प्रपंच होता, पण त्यामध्ये त्यांची अस नक्की आसक्त नव्ह नव्हती म्हणून त्यांना तो बाधला नाही. प्रपंच करताना लक्ष भगवंतांकडे जरूर ठेवा. विषयात गुंग झालो, भगवंतांचा विसर पडू लागला, ही संधी साधावी आणि नक्कीच त्यावेळी तुम्ही भगवंतांचे स्मरण ठेवावे. मी नक्कीच रामाचा झालो, जे जे होते ते राम इच्छेने होते असे जो म्हणतो त्याला निराळी व सावधगिरी ठेवावी लागत नाही. हे अंतिम सत्य नक्कीच मित्रांनो प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे. या संपूर्ण ब्रह्मांडात प्रत्येक गोष्टीला एक पद्धतीचं भ्रम नक्कीच पूर्णपणे बंधन आहे. बंधनाशिवाय एकही गोष्ट इथे नाही. प्रत्येकाचे नियम ठरलेले आहे, त्या नियमांचे उल्लंघन करणे म्हणजे अनवस्था आणणे होय. त्याप्रमाणे कुटुंबामध्ये प्रत्येक माणसाचे कर्तव्य देखील ठरलेलेच असते. असे कर्तव्याने वयाचे नक्कीच वळण जिथे असते त्या घराला वळण देखील आहे असं म्हणतात. ज्या घरामध्ये वळण असते ते घर सुखी होईल. समजा आपण एक घर बांधले, त्यामध्ये दरवाजे केले, भिंतीला खिडक्या केल्या, वर आड्याला झा नक्की झरोके गेले. आता त्यांपैकी झरोक्यांची विचार केला की आम्ही का म्हणून म्हणून लहान असावे, आम्ही दरवाजां इतकेच मोठे होणार असे म्हणून ते दरवाजां इतके मोठे झाले. खिडक्यांनीही तोच विचार केला आणि त्या सगळ्या दरवाजां इतक्याच मोठ्या बनल्या. असे झाल्यावर त्या घराचे काय होईल विचार करा. हे जसे योग्य नव्हे नक्कीच तसे ज्या घरामध्ये प्रत्येकजण आपलेच मत खरे म्हणतो आणि जेथे वडील माणसांविषयी आदर नसतो त्या घराचा नक्कीच पूर्णपणे विचका व्हायला वेळ लागत नाही. हे अंतिम सत्य आहे, पण अटळ सत्य आहे. ही प्रत्येकाने गोष्ट नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्की शेअर करा. नक्की सर्कशीमध्ये वाघ, सिंह, घोडे, हत्ती जे काय प्राणी असतात नक्कीच ते खेळ खेळतात. घोडा कसा सुंदर नाचतो असे आपण म्हणतो, पण त्या घोड्याचे, त्या वाघाचे व त्या सिंहाचे लक्ष आतमध्ये चाबूक नक्की उगारणारा जो मनुष्य असतो ना त्यांच्याकडे जास्त असते. प्रत्यक्ष काय म्हणतील ते ते प्राणी पाहत नाही आणि आपण काय करतो, भगवंत काय म्हणेल हे पाहत अजिबात नाही.
नक्कीच जग काय म्हणेल हे आपण पाहतो. आज आम्हाला नाना तऱ्हेचे उद्योग करावे लागतात. प्रपंच म्हटला म्हणजे किती गोष्ट कराव्या लागतात. त्या सगळ्या करीत करीत असताना भगवंतांचे स्मरण ठेवून करणे हे आपले खरे कर्तव्य नक्कीच आहे. हे कशाने होईल? अत्यंत प्रेमानेच होईल, बाकी कशाने नाही. ही गोष्ट देखील नक्कीच प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, देह तर प्रत्यक्ष माझ्या ताब्यात नाही, तेव्हा मी देह नाही हे सिद्ध झाले. भगवंतांच्या स्मरणाशिवाय जिथे आपल्याला सुख नाही होते तो विषय समजावा. विषयाच्या सस नक्की संगतीत परमात्म्यापासून वेगळे असणे याचे नाव प्रपंच आणि परमात्मांच्या संगतीत विषयात राहणे याचे नाव मात्र परमार्थ. आपले कर्तव्याला न विसरावे, भगवंतांचे अनुसंधान प्रत्येकाने राखावे. हीच गोष्ट प्रत्येकासाठी सर्वश्रेष्ठही आहे आणि सर्वात चांगली आहे. ही गोष्ट प्रत्येकाने नक्कीच प्रत्येकाने लक्षात ठेवायची असते. नक्कीच आनंदाच्या प्राप्तीसाठी आपण जे साधन आज करतो आहोत ना ते चुकीचे आहे. तात्पुरत्या सुखासाठी आपण आज धडपडत आहोत, त्यापासून दुःखच पदरात पडते. म्हणून तसे न करता चिरकाळ टिकणाऱ्या सुखासाठी आपण काहीतरी साधन करावे, हे आपल्यासाठी भरपूर प्रमाणात योग्य आणि चांगली गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, अभिमाना मानाने नक्कीच कोणतीही कृत्य केले तर ते नाही भगवंताला पोहोचत. दान धर्म केल्या, धर्मशाळा बांधल्या, हे सर्व नाव होण्याकरिता जर केले तर त्याचा तुमच्या कल्याणाला काय उपयोग झाला? भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो. बाबळीची झाडे लावली तर त्यांना नक्कीच आंबे कसे येतील? मीपणाने केलेले काम नाही उपयोगी पडत. शरण बुद्धीने नक्कीच केलेले काम हाच खरा धर्म. मी भगवंतांच्या हाताचे हातचे बाहुले आहे असे समजावे. नक्कीच राम करता असे म्हणावे, म्हणजे देवाजवळ शरणबुद्धी धरावी. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची असते. प्रेमळ भक्तांनो, हा बाळूमामाचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे संदेश तुम्हाला सर्वात आधी प्राप्त होतील. नक्कीच आहे त्यात समाधान मानणे, कोणत्याही दोष मत्सर न करणे, नक्कीच सर्व भगव भगवद स्वरूप मानणे, निराभिमान राहणे व सदोदित भगव नक्की भगवत भगवंतांचे स्मरण करणे आणि संत सज्जन सद्गुरू यांच्याविषयी पूज्य भाव ठेवणे, या गोष्टी आचरणात आणणे हाच खरा परमार्थ आहे. नक्कीच या गोष्टीला प्रत्येकाने लक्षात देखील नक्कीच पूर्णपणे ठेवायचं असते. कितीही दुःख आले तरी त्या दुःखात असतील पूर्णपणे.
भगवंत हे देखील अंतिम प्रमाणात सत्य नक्कीच आहे व सत्य नक्कीच आहे हे प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं असते. मित्रांनो, आजचा संदेश इतका वेळ ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच प्रत्येकाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं असतं, जिथे तुम्ही भगवंतांचे नाम घेताल तिथे भगवंत कायमस्वरूपी नक्कीच आपल्यासोबतच राहतील. ही गोष्ट देखील आपण प्रत्येकाला नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायची असते. जिथे असेल भगवंतांचे नाम तिथे भगवंत असतील प्रत्येक भक्तांच्या पाठीशी ठाम. ही गोष्ट देखील तितकीच सत्यही आहे आणि तितकीच खरीही आहे. मित्रांनो, तुमचं जसं पूर्णपणे वागणं असेल तसंच तुमचं जीवन असेल, यामध्ये थोडीही शंका नाही आणि थोडी अन नक्कीच पूर्णपणे शंकाही नाही आणि अर्थही नाही. हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरे, नक्कीच सत्यही आहे. प्रत्येकाने लक्षात नक्कीच ठेवायचं असतं की जीवनामध्ये कितीही दुःख आणि संकटे जरी आली तरी प्रत्येकाला नेहमी भगवंतांचे नक्कीच नामस्मरण मात्र नक्कीच पूर्णपणे करायचं असतं. आजचा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, प्रत्येकाला नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे की जीवनात किती दुःख आले तरी प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच पूर्णपणे निस्वार्थपणे प्रत्येक काम नक्कीच करायचं आहे आणि नक्कीच चांगले कर्म देखील करायचे आहेत. हे मात्र अंतिम आणि नक्कीच अटल सत्य हे नक्कीच आहे. हा संदेश इतका ऐकला असाल तर धन्यवाद. नक्कीच लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी असेल भगवंतांचे नक्कीच नाम त्या ठिकाणी असतील भगवंत प्रत्येक भक्तांच्या नक्कीच पाठीशी ठाम. हे देखील अंतिम आणि अटल सत्य नक्कीच आहे. नक्कीच लक्षात ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल की भगवंतांचा आनंद हा फार बलवत्तर आहे, असा आनंदमय भगवंत आपल्या आतमध्ये असून आपण दुःख भोगतो, याला कारण म्हणजे भगवंताला प्रकट व्हायला आपणच आपल्या आतमध्ये आडकाठी करीत असतो. हीच गोष्ट प्रत्येकाला नक्कीच पूर्णपणे लक्षात नक्कीच ठेवायची असते. मित्रांनो, प्रत्येकाला नक्कीच हा संदेश शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हा संदेश ऐकायला मिळेल. लक्षात ठेवा, जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला तुम्ही प्रत्युत्तर देत कधी बसू नका. मात्र नक्कीच लक्षात ठेवा, जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा मात्र तुम्हाला कमजोर समजत असतो. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरीच आहे. नक्कीच प्रत्येकाने लक्षात ठेवा.
प्रत्येक वेळी नामस्मरण म्हणजे प्रत्येकाला नक्कीच निस्वार्थ मनाने नक्कीच करायचं आहे. पुण्य जरी दिसत नसले तरी वेळ आली की ती बरोबर उपभोगता येते. कारण नक्कीच कमावलेल्या पैशाचं काम जिथे थांबतं तिथूनच केलेल्या माणसांनी नक्कीच चांगल्या पुण्याचं काम सुरू होतं. हे नक्कीच सत्य मात्र अटळ सत्य आहे. आपण फक्त अशाप्रमाणे पूर्णपणे राहायचं असतं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. ही गोष्ट नक्कीच खरे. अशक्य गोष्ट शक्य करतील भगवंत. फक्त आपल्याला नक्कीच त्यांच्या प्रत्येक भक्तींवरती विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे कधी तुम्ही वळू नका. गती त्या ठिकाणी तुम्ही कमी करा, पण पुढे मात्र चालत राहा. कदाचित तुमची पुढची वाट जास्त सुखमय असेल व जास्त नक्कीच आनंदाची असेल आणि जास्त चांगली असेल. ही गोष्ट नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. हे नक्कीच अटळ सत्य. जेवढी वाट तुम्हाला ते पाहायला लावत आहेत त्यापेक्षा काहीतरी अद्भुत देखील नक्कीच ते भगवंत आपल्याला देणार, याबद्दल देखील शंका नाही. लोक तुमच्याशी कसे वागतात हे तर त्यांचे कर्म, पण तुम्ही त्यांच्याशी कसे वागता हे मात्र तुमचे कर्म आहे. त्यामुळे कोणाविषयी वागताना तुम्ही नेहमी चांगले वागा. क नक्कीच कर्माचे फल तुम्हाला त्याचे नक्कीच चांगली भेटेल आणि उत्तमही भेटेल. मित्रांनो, जीवनामध्ये दोन वाक्य तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचे असतात. मनाप्रमाणे झाले तर ती ईश्वराची कृपा, मनाविरुद्ध झाले तर ती ईश्वरांची इच्छा. दोन्हींमध्ये आपल्याला समाधान नक्कीच मिळणार हे सत्य मात्र अटल सत्य. पावसात अंग भिजू नये म्हणून रेनकोट, कलियुगात बुद्धिभ्रष्ट होऊ नये म्हणून नक्कीच भगवंतांचे नामस्मरण हेच प्रत्येकासाठी चांगला उपाय नक्कीच आहे. मित्रांनो, नवस न कारत करता पावणारे देव म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा हे नक्कीच प्रत्येकाला पूर्णपणे लक्षात ठेवायचं असतं. नक्कीच प्रत्येकाला पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे की कधी कधी सहन करणाऱ्यांपेक्षा सोडून देणे योग्य असते. कितीही पूर्णपणे जीवनामध्ये तुम्ही गोष्टी सहन केल्या तरी सहन करणे हे प्रत्येकाला जास्त शक्य नसते. म्हणून लक्षात ठेवा, सहन करायच्या त्या गोष्टी तुम्ही प्रत्येक वेळी सहन करा आणि ज्या गोष्टी सहन करायच्या नाहीत त्या गोष्टी मात्र अजिबात तुम्ही सहन करू नका. ही गोष्ट तितकीच खरे, हा नक्कीच सत्य आहे. मित्रांनो, आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन असते. हे ज्याच्या डोळ्यात नक्की लगाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग भगवंत स्वतः दाखवत असतात. हे नक्कीच अटळ सत्य आहे. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं असं ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात काहीच भगवंत कोणत्याच गोष्टीची कमतरता भासवत नसतात. हे मात्र नक्कीच सत्यही आहे आणि खरंही आहे. नक्कीच मित्रांनो, विचाराचं नाते इतकं प्रत्येकांचं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारलं, नक्की स्वीकारायला पूर्णपणे आलं पाहिजे. नक्की लक्षात घ्या, पूर्णपणे जीवनामध्ये नक्कीच कितीही दुःख आले तरी प्रत्येकाने प्रत्येकाला भगवंतांवरती नक्कीच पूर्णपणे विश्वास ठेवायचा असतो. नक्कीच जो इतरांच्या सुखासाठी सोसतो स्वतः दुःखाची झळ अभेद्य असे त्याचे मनोबळ, हे नक्कीच सत्यही आहे आणि खरेही आहे. मित्रांनो, आज हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढे जरा अजून काही वेळ जर असेल तर नक्कीच आज तुम्ही संदेश ऐका. भगवंत सांगतात, आयुष्यात त्याच व्यक्तीवर तू विश्वास ठेव जो तुझ्या अंतःकरणातील या तीन गोष्टी नक्कीच पूर्णपणे ओळखू शकेल. एक तुझ्या हसण्यामागील दुःख, तुझ्या रागवण्यामागील प्रेम आणि तिसरी गोष्ट नक्कीच तुझं शांत राहण्यामागील कारण. ही गोष्टी जी तुझ्या अंतःकरणातील प्रेमळ वक्ता पूर्णपणे विस पूर्णपणे समजू शकेल त्या व्यक्तीवरती मात्र तू भरपूर जास्त प्रमाणात विश्वास ठेव. हे तुझ्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, अपेक्षा दुसऱ्याकडून नाही तर तुम्ही स्वतःच्या कर्मांकडून ठेवा. दुसऱ्याकडून ठेवलेल्या अपेक्षामुळे फक्त निराशाच पदरी पडेल. पण जर स्वतःचे कर्म चांगले असतील तर आपल्याला हवी असणारी प्रत्येक गोष्ट काहीही करून आपल्याला मिळतच असते. त्यामुळे दुसऱ्यांकडून कडून अपेक्षा कधी ठेवू नका. दुःखी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःकडून अपेक्षा ठेवून नेहमी तुम्ही आनंदी नक्कीच राहायला शिका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. आपल्या आयुष्यात येणारे अनुभव हे आपल्या विचारांची खूप मोठी तिजोरी असते. जेवढे जास्त आपले अनुभव असतील तेवढी विचारांची तिजोरी मोठी. अनुभव चांगले असो किंवा वाईट, आपल्याला काही ना काही नक्की ते शिकवून जातात. वाईट अनुभवातून गेलेला माणूस आयुष्यात कधीच अपयशी होत नसतो. अनुभवाला ज्ञानाची जोड असली की माणूस आयुष्यात जे हवं ते देखील मिळवू शकतो. आणि अनुभव तेव्हाच येतात जेव्हा आपण कार्य करत असतो. काहीच नाही केलं तर अनुभव येणार नाही, हे नक्कीच खरे. मित्रांनो, नक्कीच अपेक्षा दुसऱ्याकडून कधी न ठेवता आपण प्रत्यक्ष अपेक्षा स्वतःकडून ठेवलेले कधी चांगली गोष्ट नक्कीच आहे. माणूस आयुष्यभर पुण्य कमवण्यासाठी नेहमी देवधर्म व दानधर्म करतो, परंतु तो माणसातल्या देवाला पूजाला विसरून जातो. इतरांना दुःख देऊन त्रास देऊन कधीच पुण्य कमवता येत नसतं बरं. जो इतरांचे मन कधी दुखवत नसतो, ज्याला माणसाच्या भावना कळतात माणसामधील प्रत्यक्ष देव कळतो तोच खरा पुण्यवान, त्याला दुसरे कुठलेही वेगळे पुण्य करण्याची गरज नाही. हे अंतिम सत्य पुन्हा नक्कीच लक्षात घ्या. पाण्यात आणि मनात साम्य ते काय? दोन्ही तर गढूळच असतील तर दोन्ही आयुष्य संपवू शकतात. दोन्ही जर उथळ असतील तर धोक्याच्या पातळीकडेच नक्कीच ओढतात. दोन्ही जर स्वच्छ असतील तर जाईल तिथे आनंदवद वन फुलवतात. त्यामुळे नक्कीच लक्षात घ्या, बाळूमामांच्या सेवेत आल्यावर सर्वात आधी स्वतःचं मन तुम्ही स्वच्छ करा आणि नेहमी निस्वार्थ करा. नक्कीच मनात अस असलेलं गाळ तळाशी राहू द्या, तरच आयुष्यात नक्कीच भगवंतांच्या कृपेचा नंदवन फुलेल. हे अंतिम सत्य भगवंत सांगतात. माझ्या भक्तीची खरी नक्कीच माझ्या भक्ताची भक्ती खरी असेल आणि कर्म प्रामाणिक असतील ना तर आमच्याकडेही नक्कीच भक पूर्णपणे भक्ताचं ऐकण्या वाचून दुसरा कोणताही पर्याय नसतो. आमच्या घरा भक्तांचं म्हणणं आम्ही प्रत्येकाळे ऐकतोच, हे नक्कीच खरे. या संपूर्ण ब्रह्मांडात, या संपूर्ण जगात जर कोणी आपल्या कर्माचे साक्षीदार असेल तर ते आपलं मन असतं बरं. कारण आपण केलेली प्रत्येक गोष्ट योग्य की अयोग्य आहे हे फक्त आपल्या मनालाच माहिती असतं. प्रत्येक वेळी काही वाईट करताना आपलं मन आपल्याला सांगत असतं की हे चुकीचं आहे, हे अजिबात करू नको. पण आपल्यातले वाईट वि नक्की विकार मनाचा ऐकू देत नाहीत. त्यामुळे कुठलीही कृती करताना कधी मनाचा कोल नक्कीच घ्या, मन योग्य तेच सांगेल. ही गोष्ट नक्कीच खरे, नक्कीच सत्य आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी सुख माणसाच्या अहंकाराची एक पद्धतीची नक्कीच परीक्षा असते व परीक्षा घेतले तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेते. सुख तर माणूस एकटा भोगतो, पण दुःखात मात्र माणसाला कोणाच्या तरी आधाराची फार गरज असते. पण जो माणूस दुःख एकटा सहन करण्याचे धैर्य ठेवतो तो आयुष्याच्या प्रत्येक परीक्षेत तारून निघतो. हे अंतिम सत्य नक्कीच पूर्णपणे खरे. मित्रांनो, पूर्णपणे तू स्वतः काही मागणं नक्की आणि आम्ही तुला स्वतःहून देणं यामध्ये खूप फरक आहे. तू जेव्हा काही मागशील तेव्हा ते तात्पुरता आनंद देणारं असतं, पण जेव्हा आम्ही तुला काही देऊ तेव्हा ते मात्र आम्ही तुला काही देऊ तेव्हा ते मात्र तुझ्या नशिबात असेल आणि ते तुझ्यापाशी नक्कीच कायम राहील. आम्ही तुला तेच देऊ जे तुझ्यासाठी योग्य आहे. त्यामुळे नक्कीच मागून घेण्यापेक्षा आम्ही देण्याची वाट बघ, नक्कीच तुला चांगलं मिळेल आणि योग्यपेक्षा योग्य नक्कीच मिळेल. मित्रांनो, जगायचे तर सूर्याप्रमाणे जगा. सूर्य ज्याप्रमाणे आपल्या प्रकाशाने सर्व जगाचा अंधार दूर करत असतो ना, त्याप्रमाणे तुम्हालाही स्वतःच्या विचारांच्या प्रकाशाने लोकांच्या आयुष्यातील अंधकार दूर करता आला पाहिजे. सूर्याची दिशा ही ठरलेलीच असते, तो कधी कधीही स्वतःची दिशा बदलत नाही. त्याचप्रमाणे असते तुमच्या आयुष्याची योग्य दिशा ही तुम्हाला ठरवता आली पाहिजे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जगता देखील आलं पाहिजे. हे सत्य मात्र नक्कीच अटळ सत्य. नक्कीच भगवंत म्हणतात, कपट करून दुसऱ्यांना फसवून नक्कीच तुम्ही एकदा जिंकू शकाल, पण त्या जिंकण्याचा आनंद फक्त काही क्षणाचा असेल. त्यापेक्षा स्वाभिमानाचं हरण कधी चांगलं. नक्कीच लक्षात घ्या, पूर्णपणे स्वाभिमानानंच हरणंच चांगलं असतं, कारण कपट करून तुम्ही फक्त एकदा जिंकू शकेल, परंतु यामुळे आयुष्याच्या लढाईत तुम्ही कायमच हराल. ही गोष्ट तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवायची असते आणि नक्कीच विश्वासात देखील ठेवायची असते. हे मात्र अटळ सत्य. आयुष्यात निंदा करणारे, तुम्हाला वाईट नक्कीच बोलणारे लोक भरपूर भेटतील, हे तेवढेच गरजेचं असतं, कारण त्यांच्यामुळे आपल्याला कळतं की नक्कीच पूर्णपणे आपलं कोण असतं आणि परकं कोण असतं. हे सगळेच चांगलेच भेटत गेले तर आपण त्यातच नक्कीच अडकून राहू. काही वाईट अनुभव देणारे लोक भेटतील तर त्या अनुभवातून आपल्याला आयुष्यातील चांगली दिशा नक्कीच मिळत जाते. हे तितकंच खरे. तुमच्या मनातील भक्ती निर्मळ आहे, तुमचे भाव स्वच्छ आहे, तर तुम्हाला भगवंतांना शोधत दूरवर यायची काही गरज नाही. तुम्ही ति जिथे आहात तिथूनच तुमच्या भावना नक्कीच पूर्णपणे भगवंतांकडे पोहोचतील. ही गोष्ट मात्र तुम्ही प्रत्येकाने नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायची असते. हे सत्य देखील अटळ सत्यही आहे. मित्रांनो, हा नक्कीच भगवंतांचा संदेश तुम्ही इतका ऐकलेला असाल तर धन्यवाद. नक्कीच लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात बरेचदा असं होत असतं की एखादी गोष्ट तुम्हाला मिळणारच असं वाटत असताना आपल्यापासून ती गोष्ट दुरावली जाते. त्याला काही देखील कारण असतं बरं का. ते कधी कधी ते आपण कधी काळी केलेल्या चुकीच्या कर्मामुळे होतं, तर कधी आपल्यासाठी ती योग्य गोष्ट नसते, तर कधी आपल्यापेक्षा जास्त नक्कीच दुसऱ्या कोणाला तरी त्या गोष्टीची गरज असते. परंतु जे आहे ते स्वीकारायला शिका, कारण नक्कीच त्यात आपलेच कुठेतरी भलं लपलेलं असतं. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरी आहे आणि सत्यही आहे. जर आपल्याला एखादी गोष्ट खूप वेळा मागून मिळत नसेल आणि दुसऱ्या कोणाला ती गोष्ट मिळाली असेल तर समजून जा की कोणाला तरी आपल्यापेक्षा जास्त त्या गोष्टीची गरज आहे. कारण भगवंत आपल्याला तेच देत नाही जे आपण मागतो, तर ते देतो जे आपल्यासाठी भरपूर प्रमाणात योग्य नक्कीच आहे. नक्कीच लक्षात घ्या, तुम्हाला जे हवं ते मिळेल, फक्त जे अगोदर तुमच्याजवळ आहे तुम्ही त्यांची किंमत करायला शिका. तुम्हाला जर वाटत असेल की घरात मुलगा जन्माला यावा, घरात असणाऱ्या लक्ष्मीची किंमत करायला शिक. मग ती कुठल्याही रूपात असो, मुलगी असो किंवा पत्नी असो, बहीण असो किंवा आई असो, नारायण तिथे जन्म घेतो जिथे लक्ष्मीला किंमत असते. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची असते, कारण ही गोष्ट अत्यंत सत्य आहे. भक्तीचे फळ केवळ तिथेच मिळते जिथे त्रिशक्तीचा छळ नाही, तर तिला जगण्याचे बळ दिले जाते. ही गोष्ट नक्कीच खरी आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक वाईट गोष्टी आणि संकटाशी लढण्याची ताकद प्रत्यक्ष आपल्या आतमध्ये आहे. आपण फक्त फ पूर्णपणे त्या गोष्टीला बघण्याची गरज असते. भगवंत सांगतात, आम्ही फक्त तुला मार्ग दाखवायचे काम करतो. कुठलीच वाईट वेळ आणि संकट हे कायमच नसतं, फक्त सगळे ठीक होईपर्यंत मात्र तुम्हाला भरपूर जास्त प्रमाणात नक्कीच संयम ठेवावा लागतो. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरे. जो भक्तीमध्ये अपेक्षा ठेवेल तो वेळ बघून गरज लागल्यावर भक्ती करतो, परंतु खरा भक्ती करणारा माझा भक्त दिवस रात्र वेळ काळ याचे भान न ठेवता भक्ती करतो. तो भक्ती कुठला व्यवहार नक्कीच न करता, आणि म्हणूनच कायम आम्ही अशा भक्तीच्या ने भक्ताच्या नेहमी पाठीशी असतो, असे भगवंत कायमस्वरूपी सांगत असतात. मित्रांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढील एका नवीन संदेशाद्वारे. धन्यवाद.